करवीर तालुक्यातील सांगरुळचे माजी उपसरपंच सुशांत नाळे यांनी शुक्रवारी सांगरुळ ते Kolhapur आतील श्री अंबाबाई मंदिरापर्यंत दंडवत घातला. सुमारे अठरा किलोमीटर दंडवत घालत येऊन त्यांनी श्री अंबाबाई देवीला ओटी अर्पण केली. विधानसभा निवडणुकीत चंद्रदीप नरके यांना यश मिळावं यासाठी त्यांनी देवीला साकडं घातलं. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता दसऱ्यानंतर कोणत्याही क्षणी लागू होईल. त्यामुळे इच्छुक नेते आणि कार्यकर्त्यांनी आतापासूनच जोर बैठका सुरू केल्यात. कुणी आपल्या नेत्याच्या विजयासाठी आपापल्या परीनं नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतंय. सांगरुळ इथल्या सुशांत नाळे यांनी तब्बल अठरा किलोमीटर दंडवत घालत करवीर निवासिनी अंबाबाईला नवस केलं. आपले नेते चंद्रदीप नरके यांना विधानसभा निवडणुकीत विजय मिळावा असं साकडं त्यांनी देवीला घातलं. शंभर दीडशे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सांगरुळमधून दंडवत यात्रा सुरू झाली. कुडित्रे साखर कारखाना, वाकरे फाटा, दोनवडे, साबळेवाडी फाटा इथं महिलांनी नाळे यांचं औक्षण केलं. अंबाबाई मंदिरात आल्यानंतर माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, देवराज नरके, कुंभी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे, निवास वातकर, प्रदीप नाळे, अतुल नाळे, शुभम खाडे, संभाजी नाळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.